मी Sumeet Rahane. आपण पाहत आहात Sumeet Rahane यूट्यूब चॅनल. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत YCMOU कॉन्व्होकेशनसाठी स्टुडंट नेम करेक्शन कसे करायचे. जर तुमच्या नावात स्पेलिंग मिस्टेक, सरनेम एररमध्ये, मेड नेममध्ये चूक असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या लिंकवर यावे. ही लिंक तुम्हाला व्हिडिओच्या कमेंटमध्ये टाकली जाईल. त्यानंतर असे पेज दिसेल, जे विद्यार्थ्यांना पूर्ण अतिशय महत्त्वाची सूचना दिलेली आहे. त्यानंतर असे पेज होईल, प्रमाणपत्रासाठी विद्यार्थ्यांचे नाव दुरुस्ती, student name correction for convocation असे दिसेल. तिथे एक मेसेज दिसेल, प्रिय विद्यार्थी, डिसेंबर 2024, फेब्रुवारी मार्च 2025 व मे जून 2025 या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांच्या प्रमाणपत्रासाठी विद्यार्थ्यांचे नाव दुरुस्ती अभियान असे दिसेल. इथे तुमचा कायम नोंदणी क्रमांक टाईप करा असे दिसेल. तिथे मी एका जणांचा टाईप करतो. त्यानंतर सिक्युरिटी कोड टाका, A4G, search करा. त्यानंतर याप्रमाणे दिसेल. जर तुमच्या नावात बदल असेल तर येस करा, नसेल तर नो करा. आता सध्या या विद्यार्थ्याच्या नावात बदल नाही आहे, त्यामुळे मी नो करेन.